नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी एका लग्नाची गोष्ट यावर तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघूया. शंकर आणि लता यांची लहानशा गावात लग्न झाले. शंकर हा साधा शेतकरी होता आणि लता एक शांत कष्टाळू गृहिणी होती. त्यांचं लग्न गावातल्या मोठ्या वडाच्या झाडाखाली पार पडलं. हे झाड गावासाठी पवित्र होतं आणि त्याच्या सावलीत झालेलं लग्न खूप शुभ मानलं जात होतं. लग्नाच्या दिवशी सगळं गाव शंकर आणि लताच्या लग्नात सामील झालं होतं. वाजत गाजत वऱ्हाड आलं आणि लग्नाची तयारी अगदी उत्तम झाली. लता साध्या लाल साडीमध्ये खूप सुंदर दिसत होती, तर शंकर आपल्या साध्या पोशाखातही खूप सोज्वळ दिसत होता. लग्नात लता आणि शंकरने एकमेकांना वचन दिलं की ते एकमेकांना आयुष्यभर प्रेम, आदर आणि साथ देतील. लग्न झाल्यानंतर त्यांनी गावातल्या देवळात जाऊन देवाचा आशीर्वाद घेतला आणि नव्या आयुष्याची सुरुवात केली. लग्नानंतरचे पहिले काही दिवस त्यांच्यासाठी खूप सुंदर होते. लता आणि शंकरने एकत्र संसार चालवायला सुरुवात केली. शंकर शेतात काम करत असे आणि लता घरात सगळं सांभाळत असे. दोघांचं नातं खूप घट्ट होतं आणि त्यात विश्वासाचा आधार होता. शंकर आणि लता एकमेकांच्या सोबतीने प्रत्येक अडचणीवर मात करत होते. शंकर आणि लता यांच्या लग्नानंतर अनेक गमतीशीर आणि हृदयस्पर्शी प्रसंग घडले. त्यांच्या संसारातले काही किस्से खूप मजेदार होते, तर काही भावनिक होते. पहिला किस्सा, पहिलं जेवण. लता लग्नानंतर पहिल्यांदाच शंकरसाठी पूर्ण जेवण तयार करत होती. तिला खूप उत्साह होता आणि ती अगदी मनापासून सगळं करत होती. पण पहिलाच दिवस असल्यामुळे तिला स्वयंपाकघरात थोडा अनुभव कमी होता. तिने खूप मेहनत करून भात, वरण, भाज्या तयार केल्या, पण शेवटचं तूप ओतताना तिचा हसून गोंधळ झाला. तूप जरा जास्तच ओतलं. शंकरने जेवणाचा पहिला घास घेतला आणि तुपाचा चव लागताच त्याच्या चेहऱ्यावर एक हलकं हास्य उमटलं. लता थोडी लाजली आणि माफी मागू लागली. पण शंकरने तिच्या हातातला तुपाचा बाऊल घेतला आणि म्हणाला, तूप म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे, जितकं जास्त तितकं चांगलं. दुसरा किस्सा होता बैलपोळा उत्सव. शंकर आणि लता यांच्या गावात बैलपोळ्याचा सण खूप मोठ्या उत्सवात साजरा करत होते.
लग्नानंतर पहिल्यांदाच शंकरने लताला बैलपोळ्याच्या तयारीत सामील केलं. शंकरने आपल्या बैलांसाठी नवीन झुले, शिंगावर फुलांचे गजरे तयार केले. लता खूप उत्साही होती, पण तिने स्वतःच्या हातांनी गायींची पूजा करून त्यांच्यासाठी खास पक्वान्न तयार केले. बैलपोळ्याच्या मिरवणूक शंकरने लताला बैलांबरोबर चालण्याचं निमंत्रण दिलं आणि त्या क्षणी दोघांनी एकत्र सण साजरा करण्याचा आनंद अनुभवला. तिसरा किस्सा, कापूस तोडण्याची पद्धत. एकदा गावात कापूस तोडण्याची स्पर्धा ठेवली गेली. सगळ्या शेतकऱ्यांनी आणि त्यांच्या बायकांनी या स्पर्धेत भाग घेतला. शंकर आणि लतासुद्धा सहभागी झाले. लताला शेतीचं काम फारसं कधी केलं नव्हतं, पण तिने शंकरला मदत करायचं ठरवलं. दोघंही शेतात कापूस तोडायला लागले. लताचा वेग हळू होता, पण शंकरने तिला न खचता काम करत राहायला प्रोत्साहन दिलं. अखेरीस स्पर्धा संपल्यावर ते विजेते नसले तरी दोघांनी मिळून चांगला कापूस तोडला. त्यानंतर शंकरने लताला म्हटलं, काम कोणाचंही असो, जर आपण एकत्र असू तर ते सोपं होईल. चौथा किस्सा, भांडणं आणि समजूत. कधी कधी लता आणि शंकरमध्ये लहान सहान गोष्टीवरून वाद होत असत. एकदा शंकरने बाजारातून लताच्या आवडीचा कपडा न आणता दुसराच कपडा घेतला. लता थोडी नाराज झाली आणि काही वेळ बोलली नाही. शंकरने तिला मस्का लावण्यासाठी तिच्या आवडीचं पक्वान्न बनवलं आणि नंतर एका गोड क्षणात दोघांनी एकमेकांची समजूत काढली. अशा छोट्या गोष्टींमुळे त्यांचं नातं आणखी घट्ट होत गेलं. हे सर्व किस्से त्यांच्या प्रेमाचं, एकमेकांवरच्या विश्वासाचं आणि जीवनातल्या छोट्या छोट्या आनंदाच्या गोष्टी सांगतात. शंकर आणि लता यांचं नातं हे एकमेकांना समजून घेणं, सोबत राहणं आणि प्रत्येक परिस्थितीत आनंद शोधणं याचं सुंदर उदाहरण आहे. तर ही होती शंकर लताच्या लग्नाची गोष्ट. तर तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.